ज्या वेळेची जरा जेव्हा लागेल तेव्हा आणि जेव्हा आपण ठरवू तेव्हा निवडणूक लागेल ज्या प्रकारचा सगळा गोंधळ सुरू आहे मतदार याद्यांमध्ये हा आत्ताचा नाही आहे हा गेल्या काही वर्षांचा आहे तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सोळा सतराला मी याच्याच विरोधात आवाज उठवला होता या वोटिंग मशीन आणि मतदार याद्या त्यावेळेला आपल्या एमआयजी क्लबमध्ये तिकडे पत्रकार परिषद पण झाली होती सगळ्या पक्षाचे सगळे लोक पण तिकडे आले होते पण त्यातल्या अनेकांना मी काय बोलतोयच गांभीर्यच नाही समजलं आणि मग ज्या वेळेला प्रत्येकाच्या दरवाज्यावरती टकटक व्हायला लागली त्यावेळेला चुकलं की काय प्रकार सुरू आहेत ते निवडणुकीचे आताही बघा गेली विधानसभा झाली दोनशे बत्तीस आमदार निवडून आले दोनशे बत्तीस दोनशे बत्तीस आमदार एवढे प्रचंड यश मिळाल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये दे सन्नाटा होता कुठे विजय मिरवणुका नाहीत कुठे जल्लोष नाही काही नाही सन्नाटा कर म्हणजे मतदार तर आवाक झालेच होते निवडून आलेले पण आवाक झाले होते निवडून आलेल्या लोकांनाही समजा कसं निवडून आलो आणि मग सगळ्यांनाच कळलं की कशा प्रकारच्या निवडणुका चालल्यात या देशामध्ये कशा प्रकारचे विजय प्राप्त होत आहेत कशा प्रकारचं यश मिळत आहे अनेक लोक म्हणतात की राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते पण ते मतामध्ये येत नाही असं केलं तर कसं येईल ते मतामध्ये आणि तेच चालू आहे राज्या राज्यांमधले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना संपवणे त्यांना मिटवून टाकणे आणि अशा मतदार याद्या तयार करायच्या सगळी माणसं घुसवायची मला तर आत्ता कळलंय अगदी रित्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली त्याच्या अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच विधानसभेला तर होतेच भरलेले त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादी भरलेत मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख दहा लाख ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख पुण्यामध्ये भरलेत नाशिकमध्ये भरले प्रत्येक शहरांमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत अशा निवडणुका होणार आपल्या देशात मग कशासाठी प्रचार करायचा कशासाठी उमेदवार भरायच्या कशासाठी निवडणुका लढायच्या कशासाठी पैसे खर्च करायचे कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये राहायचं आणि मतदान करायचं अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे तुम्ही मत द्या बेद्यात नका देऊ मॅथ्स फिक्सिंग झालेलं आहे मॅथ सेट आहे अशा महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार हे कोणत्या प्रकारचं षडयंत्र हे कोणत्या प्रकारची लोकशाही आहे आणि नंतर सांगायचं नाही नाही ह्यांचा एकही एक एक आमदार निवडून आला ह्यांचा एकही एक एक खासदार निवडून आला अरे येईल कसा जर मतदार याद्यांमध्ये तुमची गणितच जर समजा सगळी सेट करून ठेवणार असाल तुम्ही मतदान करा नेता नका करू रिझल्ट अगोदर ठरलेला आहे आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडतायत आहेत लागत आहे ना कुठेतरी आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की सत्ताधारी उत्तर देतात तुम्हाला कोण विचारलं तुम्ही तुम्हाला वाटते तुम्हाला राग येतोय कारण शेण खाऊन ठेवलंय सगळ्यांना माहितीये महाराष्ट्रातल्या अगदी गल्ली गल्लीमध्ये सगळ्यांना माहितीये की सत्ता कशी आली ती कशा प्रकारचे सत्ता आणली जात कशा प्रकारचं राजकारण सुरू आहे बरं हीच माणसं वेळेला विरोधी पक्षामध्ये होती त्यावेळेला आता जे मी बोलतोय तेच गोष्ट बोलत होते सत्तेमध्ये ज्यावेळेला असतात आणि हे आता विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेला काय बोलले माझ्याकडे एक नरेंद्र मोदींच माझ्याकडे एक भाषण आहे आसाम मधलं त्या त्या भाषणाची शेवटची जी दहा सेकंद पंधरा सेकंद आहेत ना ते नीट ऐका कौन आपके मालिक है उसके आधार पर इलेक्शन कमीशन काम नहीं कर सकता है गंभीर लोकतंत्र ऐसे नहीं चलता है हूँ तो तीस तारीख के चुनाव में कितना रिव्यू हुआ है, यही खेल चलता है क्या? मी का बोलते गुजरात मुख्यमंत्री होते भाषण है आज स्वतः पंतप्रधान है अभी क्या वेगढ़ बोलते की सत्ताधाऱ्यांचे या निवडणूक आयोगाला आम्ही पण तेच सांगतोय तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात नरेंद्र मोदी जे वेळेला म्हणत होते की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात आम्ही आज तेच म्हणतोय आणि ह्याची हिंमत पर्यंत कुठपर्यंत गेली आता इथे महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार स्वतः सांगतो की मी माझ्या निवडणुकीला वीस हजार मतं बाहेरून आणली जाहीर रित्या भाषणामध्ये बोलतो पैठणचे आमदार आहेत भुमरे म्हणून त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये सांग तरी सांगितलं मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला का काहीतरी के केलं की दाढीवरनं हात फिरवला मला लगेच तो बोलला नाही जे बाहेर गेले होते स्थलांतरित होते त्यांना मी आणलं बघा तुम्ही तुमचंच बघा माझ्या सांगितलं वीस हजार मतदार हे बाहेर स्थलांतरित झाले होते त्या लोकांना मी मतदाना दिवशी घेऊन आलो सेम बेधडक सत्ताधारी पक्षातले आमदार तुमच्या नाकावर टिचून बोलतायत महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांचा अपमान हे भर व्यासपीठावरती करतायत की आम्ही वीस हजार मतदान बाहेरून आणलं प्रत्येकाने सांगले आहेत त्यातच सत्ता उभी राहिली ही त्यांचीच माणसं बोलतायत आणि निवडणूक आयोगामध्ये घोळ आहे निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये यादी घोळ आहे हे बोलणारे कोण आहे जाता आम्ही तर आहोत मी अजून तीन व्हिडिओ आणलेत एक आहे सतीश चव्हाण अजित पवार दुसरे आहे संजय गायकवाड एकनाथ शिंदे गड आणि तिसरे आहेत मंदा म्हात्रे हे भाजपाचे आहेत हे तिघेही आमदार आहेत तिघेही आमदार आहेत आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार असून देखील हे सांगतायत की बोगस मतदार भरलेले आहेत याद्यांमध्ये भैया कोणत्या निवडणुका लागतात कोणत्या चालू आहेत आपल्याकडे निवडणुका हे गेल्या दहा बारा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्येच का प्रश्न पडले जे लोक आपले भाबडेपणाने मतदान करतायत सकाळपासून उन्हात रांगेमध्ये उभे राहतायत त्यांच्या मताला जर काही किंमत नसेल आणि अशाच प्रकारे जर समजा तुम्हाला आकडेवारी जुळवून जर समजा सत्ता मिळवायची असेल कशासाठी निवडणुका करायच्यात आणि आता पण ह्या ज्या सगळ्या चालू आहेत आता याच्यावरती मतदार मतदारांच्या प्रतिक्रिया काय आहेत एक फक्त तुमच्यासाठी छोटी गोष्ट आणली मतदारांच्या प्रतिक्रिया काय आहेत केंद्रातही आम्हीच पाहिजे राज्यातही आम्हीच पाहिजे महानगरपालिकेतही आम्हीच पाहिजे जिल्हा परिषद मध्ये आम्हीच पाहिजे हा संपूर्ण महाराष्ट्र ही महाराष्ट्रामधली सगळी शहर ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत मी भाग तुम्हाला सांगितलं होतं त्या आपल्या मीरा भाईंदरच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं होतं की काय चालू आहे है आता यांचं ठाणे जिल्हा हातामध्ये आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही म्हणून तिकडनं सगळी अख्खी सगळी सुरुवात चालू आहे ती पालघर पासून सगळी सुरू आहे तिथे ज्या इमारती उभ्या राहतात त्या इमारतीमध्ये लोक कोण राहतात ते ती बघा सगळी गुजरात येत आहेत मी मागे जो विरोध केला होता त्या बुलेट ट्रेनला तो याचसाठी तो पट्टा बघा अख्खा तो भौगोलिक पट्टा बघा तुम्ही आता तिकडे वाढवण बंदर येत आहे तिकडे आता विमानतळ येत आहे इथे एक विमानतळ आता नवीन आलं आता वाढवणला तिकडे करतायत एक विमानतळ कोणासाठी कशासाठी मला यांचा कळलेला जो प्लान आहे ना आज हे शंभर टक्के सगळे सांगणार नाही म्हणून असं होणार नाही आम्ही होऊ देणार नाही करणार नाही वगैरे सगळे सत्ताधारी सांगतील पण यांचा प्लान काय तो लक्षात ठेवा आता जे नवीन विमानतळ केलंय हे आत्ता आपलं जे सांताक्रुजचं विमानतळ आहे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आणि त्यांनी सांताक्रुज स सा। इकडनं आता ते ते आहे अडाणीच्या हातात इकडनं सगळी ऑपरेशन आता हळूहळू हळूहळू कमी करणार आणि सगळी तिकडे देणार नवी मुंबईला <coughs> इकडचा सगळा कार्गो काढणार आणि तो वाढवणला देणार आणि मग ती संपूर्ण जमीन अख्खी एकदा काहीतरी गुगल मॅपवर ती जाऊन बघा केवढी आहे ती आणि मग ती अदानीच्या घशात घालणार जेवढा जेवढा म्हणून तुमचं अस्तित्व आहे सगळं हे मिटवायला येत भारतीय जनता पक्षाला जे मतदान करणारे जे लोक आहेत ना मराठी सगळे लोक मला त्यांनाही सांगायचंय हा आदारी अंबानीचा हा सर्व लोकांचा ज्यावेळेला गुजरातचा वरवंटा ज्यावेळेला महाराष्ट्रावरती फिरेल ना त्यावेळेला ते तुम्हाला बघणार नाहीयेत तुम्हाला पण त्या वरवंट्या खाली मराठी म्हणूनच घेणार सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये अदानी शस्त्र बनवायचे अदानी बीज बनवायचे अदानी टेल बनवायचे अदानी रस्ता बनवायचा आहे अदानी सगळं अडाणी आता तिकडे ठाण्यामधली एक जागा आहे हे संपूर्ण तुमचं संजय गांधी राष्ट्रीय ना उद्यान नॅशनल ना, पार्क या नॅशनल पार्क मधली एक जागा बघितलीय तिकडे आता जंगल तोडणार आतल हा सगळा भाग येतो तो ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आणि तिकडे अडाणीला पॉवर प्रोजेक्ट आहे त्याच्यामुळे तिकडचे सगळे आता आदिवासी सगळे जे लोक आहेत त्यांना हटवणार तिकडे जंगल तोड करणार आणि पॉवर प्रोजेक्ट टाकणार इथे पुढे ते अलिबाग हे जे रस्ते होत आहेत ना एवढं लक्षात ठेवा मी प्रगतीच्या आड येणारा माणूस नाही पण मुंबईमध्ये ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणारी प्रगती ही जर मराठी माणसाच्या थडग्यावरती होणार असेल मी खपवून घेणार नाही तुम्हाला वाटत असेल की हे सगळे रस्ते जे बांधले जात आहेत सिलिंग पासून ते अटल सेतू पासून सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी नाही येते हे जे सगळे जमिनी घेत सुटलेत ना उद्योगपती त्यांच्यासाठीचे रस्ते आहेत ते सगळ्या गोष्टींमध्ये हात घाला नजर पडेल ते पाहिजे मला जिथे नजर पडेल हे मला पाहिजे हे मला पाहिजे हे मला पाहिजे आणि आमच्याकडे कुंकणच शेत खात आहे आमचीच मराठी माणसं यांना जमिनी मिळवून देत आहेत आमचे मराठी माणसं काही दलाल म्हणून यांच्यासाठी काम करतायत केंद्र तर आहेच हातामध्ये राज्य तर आहेच हातामध्ये उद्या जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकाचा शब्द हातामध्ये आल्या रानस मोकळ हे काही सहज चालू नाहीये हे सगळं प्लांग आहे हे इतक्या वर्षापूर्वीची जे सगळ्या गोष्टी आहेत ना ज्याच्यासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला ही गुजरातला मुंबई हवी होती आणि महाराष्ट्राला मुंबई देऊ नका असं म्हणणारे पहिले कोण होते वाईट याच गोष्टीचं वाटत की ज्यांच्याकडे आम्ही आजपर्यंत आदराने पाहत आलो आम्ही त्यांनी सांगावं की मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही म्हणून आणि ते होते पहिले होते वल्लभभाई पटेल तुमचा विश्वास बसणार नाही आचार यात्रांची पुस्तकं वाचा मग तुम्हाला समजेल सगळ्या गोष्टी समजतील त्याला पहिला विरोध मोडी केला होता हे आत्ताच नाहीये हे जुनं आहे हे आत्ता फक्त सगळ्यांच्या सहाय्याने ते दे करत येत आहेत आणि त्याच्यासाठी बोगस मतदार भरले जात आहेत जेणेकरून ह्याच्यातनं सगळे खासदार आमचे आमदार आमचे जिल्हा परिषद आमच्या महानगरपालिका आमच्या नगरपालिका आमच्या सगळे एकदा हातामध्ये आलं तुम्ही काय करणार आहात नंतर काय करू शकता तुम्ही नंतर काही नाही एकदा हाताबद्दल गेलं जमीन एकदा हाताबंद गेली परत येत नाही आणि जमीन हेच तुमचं अस्तित्व आहे ते एकदा हाताबंद गेलं त्याच्यासाठीची ही सगळी रचना आहे माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे सतर्क रहा आणि म्हणून मी तुम्हाला आज सर्व यादी प्रमुखांना इथे जे मी बोलवलंय सगळ्या गोष्टी टप्प्या टप्प्याने होणार बरोबर होणार मी ज्या सर्व संपूर्ण यादी प्रमुखांना बोलवलंय मुंबईचे आहेत ठाण्याचे आहेत कल्याण डोंबिवलीचे आहेत नवी मुंबईचे आहेत मीरा भाईंदरचे आहेत घराघरामध्ये जा माझी मतदारांनाही माझी विनंती आहे की आमचे लोक ज्या वेळेला येतील इथं सहयोगी पक्षांचे पण लोक ज्यावेळेला येतील त्यांना सहकार्य करा एक एका घरामध्ये आठ आठशे माणसं भरली जात आहेत नावं दिली जात आहेत सातशे माणसं सा, आठशे माणसं हजार माणसं पाचशे माणसं जे मतदार नाही आहेत पण अशी सगळी खोटी नावं भरून हे निवडणुकांना सामोरं जायचं म्हणतात हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा या महाराष्ट्रातल्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा जो मतदार आहे त्याचा आदर करा जो खरा मतदार आहे त्याला मतदान करू द्या कोण सत्तेवरती येईल आणि कोण पराभूत होईल याच्याशी मला कर्तव्य नाही पण जे मतदान होईल ते खरं होईल या दृष्टिकोनात निवडणुका झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे आता सर्व माझ्या यादी प्रमुख जे आहेत माझे शाखाध्यक्ष आहेत उपशाखाध्यक्ष आहेत माझे गटाध्यक्ष आहेत यादी प्रमुख आहेत प्रत्येक ठिकाणी कोण कोण राहत आहेत किती किती माणसं राहत आहेत कोण कोण मतदार आहेत तपासायला सुरुवात करा हे जे या लोकांनी शेण खाऊन ठेवलं ना सगळं सगळ्या गोष्टी बाहेर येतील बरोबर बाहेर येतील येतातच आहेत सगळेजण आणतातच आहेत सगळ्या महाराष्ट्रभर हे सगळं सुरू झालं पाहिजे आणि फक्त आपल्याच पक्षासाठी नाही म्हणत मी इतर पक्षांनी देखील प्रत्येक घराघरामध्ये गेलं पाहिजे तपासलं पाहिजे आणि निवडणूक आयोगाला आमचं सांगणं आहे की हे जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊ नका आधीच पाच वर्ष झाली आहेत त्या सगळ्या होऊन अजून एक वर्ष गेलं तरी चालेल पण निवडणुका त्याच्याशिवाय होता का बन या महाराष्ट्रात ह्याची जी सगळी घाई सुरू आहे ना ती घाई ह्याच्यासाठी सुरू आहे कारण ह्यांनी सगळं जमवलेलं आहे गणित पुढे या सगळ्या गोष्टींच पुढे कसं कसं जायचंय कुठे कुठे जायचंय याचे प्रत्येकाचे टप्पे ठरलेले आहेत योग्य वेळी सांगणार पण आज तीन वाजता एक सर्व पक्षीय पत्रकार परिषद परिषद आहे ज्याच्यामध्ये शिवसेनेचे लोक असतील आमचे लोक असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक का असतील सर्वच पक्षाचे लोक असतील सत्ताधारी पक्षाच्या लोकांना पण यायचं असेल तर येऊ शकतात आणि पुढचा कार्यक्रम काय आहे हे आज तीन वाजता तुम्हाला सांगण्यात येईल त्याची प्रतीक्षा करा आणि तयारीला लागा जिथे जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे इथे सगळ्या सगळ्या गोष्टींची तयारीला लागा तुम्ही हे तुम्हाला आज तीन वाजता तुम्हाला समजेल ही पत्रकार परिषद होईल त्यावेळेला पण आज तुम्ही इकडे जण आलाय मला फक्त आला आपल्याला एवढंच सांगायचंय की कशासाठी काय चालू आहे षडयंत्र ते सर्वांनी ओळखा आणि मतदार याद्यांवरती जोरात कामाला लागा एवढंच सांगण्यासाठी म्हणून मी आज आपल्या सर्वांसमोर मी इथे आलोय जाताना सर्वजण नीट जा आणि घराघरापर्यंत नागरिकांपर्यंत प्रत्येकाकडे पोचा ज्यावेळेला जाल त्यावेळेला नम्रपणे जा शांतपणे जा त्यांची विचारपूस करा आणि सगळ्या गोष्टी या तुम्ही तुमच्याकडे कागदावरती लिहून काढल्या पाहिजेत एवढंच सांगण्यासाठी म्हणून मी आज आलो